नमस्कार शेतकरी मित्रांनो, jay malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्र, हा चेहरा तुम्ही ओळखत असाल तर यांच्या फार्मवरून आहे, हरिशेठच्या फार्मवरून आहेत. त्यांनी 2 म्हशी आणि 1 रेडी अनंत कृष्णा डेअरी फार्म देहू पुणे त्यांना विक्री केलेल्या आहे. आता सविस्तर माहिती घेऊ, काय म्हशींची डिटेल्स काय आहेत, कशा विक्री झाल्यात. हरिशेठ, प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार सगळ्यांना.
तर हरिशेठच्या फार्मवरून येतात, तर 3 म्हशी विक्री झालेल्या आहेत. काय काय डिटेल्स आहे हरिशेठ म्हशींची?
ही 8 महिन्याची गाभण आहे आणि हिला बेताबचं सिमेन्स आहे.
ह्या म्हशीचे काय डिटेल्स आहे? 8 महिन्याची गाभण आहे, बेताबचं सिमेन्स आहे. हटवा जरा तिला दाखवा. पाठीमागचं रेकॉर्ड किती आहे तिचं खरं दुधाचं?
तिच्या खरं दुधाचं 18-19 लिटरचं रेकॉर्ड आहे हिचं.
18-19 लिटरचं काट्याचं.
हा, ते बी काट्याचं.
म्हशीचा पुठ्ठा वगैरे दाखवा, खालची साईज. आता प्रेग्नंट म्हैस आहे, म्हैस व्यवस्थित कव्हर करून दाखवा. मित्रांनो, महाराष्ट्रातसुद्धा अशा म्हशी तयार करणारे शेतकरी आहेत आणि झाले पाहिजेत. तर तुम्हाला हरियाणा पंजाबला कुठं जायची गरज नाही. हरियाणा पंजाब फेल केलेलं आहे हे तिन्ही जनावरं. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. अतिशय सुंदर क्वालिटीच्या म्हशी त्यांनी तयार केलेल्या आहेत. आता तर अशा म्हशीसुद्धा महाराष्ट्रात तयार होतात मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्ही महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांनी काही कमी समजू नका. हरियाणातच म्हशी मुर्रा भेटतात, महाराष्ट्रातसुद्धा एक एक असे नग येतात जबरदस्त. तर किती महिन्याची प्रेग्नंट आहे म्हैस हरिशेठ?
ही 8 महिन्याची प्रेग्नेंट आणि बेताबचं सिमेन्स आहे.
8 महिन्याची प्रेग्नंट आहे.
आणि विशेष म्हणजे एकाच कांडीत म्हैस प्रेग्नेंट राहिलेली.
बेताबचं सिमेन्स आहे, एकेच कांडीत
बरेचसे लोक म्हणतात की सिमेन्सवर म्हशी गाभण राहत नाहीत, पण असा त्यांचा गैरसमज होतो की सिमेन्सवर
राहत नाहीत, बरोबर. चमडी वगैरे बघू शकता म्हशीची, एकदम सॉफ्ट चमडीची. पुठ्ठ्याची साईज दाखवा. हा पुठ्ठा आहे मित्र, हा पुठ्ठ्याचं दूध असतं. अतिशय सुंदर क्वालिटीची म्हैस आहे. तब्येती वगैरे बघा. हरियाणा फेल आहे, तुम्ही म्हणतात हरियाणामध्ये म्हशी चांगल्या राहतात, मातीवर चांगल्या राहतात, आणि आपल्याकडे माती वगैरे नाही आहे. काहीच कारण सांगायची गरज नाही. चांगली क्वालिटी, चांगलं फीड वगैरे असेल, व्यवस्थित मॅनेजमेंट असेल तर म्हशी नक्कीच चांगल्या राहतात. बेताबची कांडी वगैरे आहे तुमच्याकडे दाखवायला?
आहे ना कांडी आपल्याकडे बेताबची.
दाखवा जरा. तर बेताबची कांडी आहे मित्र हो, ही बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो.
ही बेताबची
ही सार्स सेंटरचा बेताब आहे, नीट दिसली पाहिजे बघा. तर हा बेताब बुल HSBचा आहे. त्यावेळेस आपण हरियाणावरून पण सिमेंट आणलेली आहे, दिसते का? तर ही कांडी बेताबनी प्रेग्नेंट आहे मित्रांनो, चांगला ट्रॅक रेकॉर्डचा बुल आहे. तर ही म्हैस बेताबनी 8 महिन्याची का?
8 महिन्याची वेळ
8 महिने पूर्ण गाभण आहे. ही म्हैस आत्ता विक्री केलेली आहे त्यांनी.
हेच झालं.
तर ह्या म्हशीचे डिटेल्स, दूध व्यात किती आहे? व्यात तिचं तिसऱ्यांदा वेल, 2 वेळेस वेलेली आहे.
आता व्यात तिसऱ्यांदा बिल दोनदाच खाली झालेली.
कुठून आणली होती म्हैस तुम्ही?
ही आपल्या jay malhar dairy farm चालली.
आपल्या डेअरी फार्महून त्यांना दिलेली मित्रांनो म्हैस पाठीमागं. आणि ही म्हैस पण त्यांच्याकडे जुनी म्हैस आहे. आता ही हिचं किती चौथं व्यात असेल?
हट, ही चौथ्यांदा आहे.
हा, चौथ्यांदा खाली व्हायला म्हैस आहे मित्रांनो. बघू शकता ब्रॉडनेस, म्हशीची तब्येत आणि सगळ्याच गोष्टी.
तर ही म्हैस पहिल्या वेतात आपल्याकडेच होती, आपणच त्यांना पहिल्या वेतात ही सुद्धा दिलेली होती. jay malhar dairy farm म्हणूनच आलेली आहे. कासाची साईज वगैरे एकदम टॉपची बघू शकता, एकदम सॉफ्टनेस आहे म्हशीमध्ये, तब्येत बी एकदम टॉपची सांभाळलेली आहे. शेपटाची साईज वगैरे, कास भयानक मोठी कास करते बघितलेली आहे. तर ही जी काय डिटेल्स आहे आता
ही जी आता हिला 9 महिने पूर्ण झाले, 10वा महिना चालू झाला आहे.
10वा महिना चालू झाला.
तर ही बजरंगी प्रेग्नेंट आहे.
बजरंगी बोलणे
बजरंगी बोलणी प्रेग्नेंट, ही तिची बजरंगीची टूब.
दाखवा जरा मित्रांनो. हा ह्याला म्हणते जागृत की शेतकरी किंवा जागृत, की तुम्ही एवढं जागृत राहिलं पाहिजे. ह्या कांड्या आजपर्यंत बी त्यांनी सांभाळून ठेवलेल्या आहेत. बजरंगी दिसतंय का? एक मिनटं, हे असं दिसतंय बजरंगी. हे बघू शकता, बजरंगी लिजवाना नाव आहे, प्रीमियम आहे आणि त्यांचा मोबाईल नंबर पण आहे. कुणी जर कांडी घेतली असेल ना, हे कलर पण तुमच्या लक्षात येईल लगेच, दिसतंय का? ही बजरंगी बोलणी प्रेग्नंट आहे. तर मित्रांनो, हिने दूध किती दिलंय तुमच्याकडं? पीकला दूध किती दिलंय पाठीमागच्या वेतामध्ये?
हिने पिकनी 18 लिटर दूध दिलं हिने.
18 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो पीकमध्ये. माझ्याकडे पण होती पहिल्या वेतात आणि 3 वेत यांच्याकडे, म्हणजे 2 वेत यांच्याकडे झालेत आणि आता चौथ्यांदा वेळाला आहे.
हा एक अर्ध वेळ तुम्ही अर्ध खाल्लं, मी अर्ध खाल्लं.
हा हा चौथ्या वेतात यांच्याकडे वेळाला आहे.
आणि
ही पण म्हैस त्यांनी विक्री केलेली. सगळ्याच म्हशी त्यांच्याकडे 3च होत्या, पाठीमागं दूधवाल्या 2 विक्री केल्या त्याने, आता ह्या 3 विक्री केल्यात.
ते
का म्हशी विकल्यात, परवडत नाही म्हणून विकल्यात का काय, सगळ्या गोष्टी त्यांना सविस्तर विचारू. तर म्हैस कव्हर करा एकदा, म्हैस व्यवस्थित दाखवा. सोडून सुद्धा म्हशी दाखवणार आहेत मित्रांनो, म्हशींची काय क्वालिटी आहे ती. तर सोबतच एक रेडी आहे, ही रेडी ह्याच म्हशीची रेडी आहे. पाठीमागं किती महिन्याची रेडी आहे हरीश?
ही 15 महिन्याची रेडी आहे.
सगळ्यात महत्त्वाचं वय बघा आणि म्हशी हटवा तिला.
त्या
15 महिन्याची रेडी मित्रांनो, साईज बघा, आपल्याकडे सुद्धा काय तयार होतं हे.
आणि त्याच म्हशीची रेडी आहे ती.
हा, हे लक्षात ठेवा, 15 महिन्याची रेडी आहे, ह्याच म्हशीची रेडी आहे.
त्या म्हशी.
साईज बघा, माझी उंची बघा, रेडीची उंची, लांबी बघा, चेहरा वगैरे सगळ्या गोष्टी कव्हर करा.
हे बघा पुठ्ठ्याची साईज.
ही चीज तयार केलेली आहे मित्रांनो 15 महिन्यात त्यांनी. तर तरुणांना काय सांगू शकता हरीश तुम्ही?
तर एकच चांगलं, चांगल्या ब्रीडचा वापर करा, चांगल्या म्हशी वापरा, चांगल्या म्हशी ठेवा आणि चांगले सिमेंट भरा, मग तरीही अशी नसल तुमच्या तयार होईल.
हा, तर तुम्ही आज हे सगळंच लॉट विकलाय, सगळाच का विकलाय?
हे सगळं काय विकास नाही, धंदा परवडत म्हणून नाही विकला.
तुम्हाला धंदा परवडत नाही म्हणून विकलाय? हा हा
हे काय झालं, बोलता बोलता असं झालं की व्यवहार करण्यात आला आणि अपेक्षापेक्षा पैसे जास्त आले, त्याच्यामुळं
हा, पैसे प्रामाणिकपणे सांगा, रेडी किती रुपयाला विकली? रेडीचा पुठ्ठा वगैरे दाखवा जवळ येऊन एकदम.
फक्त आता प्रामाणिकपणे आपण फक्त रेडीचीच किंमत सांगू, म्हशीची किंमत आपण सांगणार नाही.
हा बरं ठीक आहे, काय अडचण तुमची. रेडी किती रुपयाला विकली तुम्ही प्रामाणिकपणे सांगा.
ही प्रामाणिकपणे 15 महिन्याची रेडी आहे.
हा हा, नाही बरोबर.
एक दोन वेळेस हिटवर येऊन गेली, पण आपण भरवली नाही. ही रेडी 1,21,000 रुपये रेडी विकलेली आहे
मित्रांनो, महाराष्ट्रातली सगळ्यात विक्रमी विक्री असेल माझ्या मते आणि खरेदी सुद्धा विक्रमी असेल.
तिच्या कॅटेगरीमध्ये 15.
हा ह्या कॅट 15 महिन्यामध्ये विकली तर भरपूर असतील, पण 15 महिन्यामध्ये स्वतः तयार करून 1,21,000ला.
हां हां,
आणि हे 15 महिन्याचं प्रूव्ह करण्यासाठी ह्या रेडीचा आणि ह्या म्हशीचा आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ आहे, त्याची लिंक आप एंड स्क्रीनला पण लावणार आहे. तुम्ही ह्या रेडीचा आणि ह्या म्हशीचा व्हिडिओ 15 महिन्यापूर्वीचा बघू शकता. ज्यावेळेस रेडी एकदम जलमलेली 2-3 दिवसाची होती त्यावेळेचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. रेडीला सोडा बाहेर एकदा.
राहील ना, मोरकी लावा.
राहील.
तर मित्र त्याच्यासाठी ह्या रेडी तुम्हाला सोडून दाखवतो, तुमच्या लक्षात येईल रेडीची तब्येत, रेडीची बनावट. चांगलं बीड जर सांभाळलं तर पैसे कसे भेटतात, भले ह्यांना किती खर्च आला काय झाला ते माहीत नाही, पण विक्रमी विक्री असेल माझ्या अंदाजे, विक्रमी 15 महिन्याच्या ह्याच्यातली विक्रमी विक्री असेल महाराष्ट्रातली तरी 1,21,000.
विक्रमी विक्री.
आणि म्हशीसुद्धा चांगल्या किमतीला विकलेल्या आहे आता.
सर्व
उपाध्ये साहेब येतं महाराष्ट्र मुर्रा असोसिएशनचे अध्यक्ष, काल मीटिंग झाली काष्टीमध्ये, मीटिंग झाल्यानंतर ते इकडे बघायला आले होते, तर त्यांना म्हशी खूप आवडल्या. हरिशेठच्या इच्छापेक्षा त्यांनी 50-50 हजार रुपये जास्त दिले. त्यांना ब्रीड आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित आवडल्या. तर ह्या तिन्ही म्हशी, तीन म्हणजे म्हैस, दोन्ही म्हशी आणि रेड्या आता लगेच पिकअप आलेला आहे, 10 मिनिटात रिवर्स लागणार आहे, आणल्यावर लक्षात येईल. दावा गुतू लागणार ते, थांब ना पुढं जा. तर त्यांना सोडलंच नाही जास्त कधी, ताकदी मारण्याच्या येतात तिथं नाही त्या बरोबर बांध फासा मार.
ही बघ, काय
तर ताकदी मजबूत येतात, थोडी लूज बांधली तर बरं बांध तिथं बांध, हां सुटायला गाठण बांधायची.
थोडी लूज बांधा.
तर म्हैस फिरून पण दाखवा, तिला पण आणा.
सर हट
हट.
सर सर बांध
महाराष्ट्रातली विक्रमी विक्री मित्रांनो शेतकऱ्याच्या घरून पहिली यूट्यूबच्या माध्यमातून, jay malhar dairy farm YouTube चॅनलच्या माध्यमातून विक्री झालेली आहे. तर म्हशीची क्वालिटी पण सांगा सगळे शेतकरी बंधू की म्हशींची क्वालिटी कशी आहे.
सर
विक्री तर होत राहते पण क्वालिटी पण असली पाहिजे. तर ह्या क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो त्या दोन्ही पण.
सर
हां इथंच बांधा तिला. ही पण दुसरी म्हैस पण दाखवा, हिची पण साईज आता जवळच बांधा, जवळजवळ बांधा.
अलीकडे नाही मारा म्हणजे अलीकडे थोड्या
तर थोडी आकडून घ्या, थोडी आकडून घ्या.
आखडून घ्या थोड्या. हॅल
दोन्ही म्हशी बघू शकता मित्रांनो, विक्रम विक्री आहे आणि त्यांनी हा ब्रीड पर्पजनी म्हशी घेतलेल्या आहेत दोन्हीचा.
चल. आणि ब्रीडच क्रॉस आहे, ब्रीडची क्रॉसिंग झालेली ही बेताब आणि बजरंगी.
हा हा ना, हा बेताब आणि बजरंगी दोन्हीनी क्रॉस येतात, एक एक सिमेंट्समध्येच गाभण राहिल्यात. तर त्यांनी ब्रीडिंग पर्पजसाठी ती आई पण घेतली. रेडी ह्यांना द्यायची नव्हती. रेडीचं काय मॅटर झालं ते पण सांगा.
रेडी पण रेडी द्यायची नव्हती,
रेडी द्यायची नव्हती पण त्यांनी आग्रह केला साहेबांनी त्या.
त्यामुळे देण्यात आली रेडी.
तर तो फोन आणि माझा व्हिडिओ त्यांना फोन लावून सांगू त्यांनासुद्धा. तर मित्रांनो त्यांचीसुद्धा इच्छा होती की हे न्यायची, रेडी पण न्यायची ब्रिडिंगसाठी. हे नंतर परत कुठून हा तर ती रेडी पण आणा बाहेर, तिला पण बांधू.
त्यांनी काही ठेवलं नाही, आपल्या सगळ्याच म्हशी घेऊन गेले तिने, ते म्हशी आल्या त्यांनी आपल्या. त्याला बा
हाय नमस्कार सर, आपला म्हशी भरायचं काम चालू आहे, यूट्यूबला व्हिडिओ चालू आहे हरिशेठच्या घरून.
हा हा.
तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगा तुम्ही की ही रेडी तुम्ही पहिल्या वेतातली रेडी म्हणजे आपली पहिला 15 महिन्याची रेडी किती रुपयाला घेतली, विक्रमी खरेदी आहे काय, जरा दोन शब्द सांगा.
या आणि लेख
ह्या रेडीचं वय आहे 15 महिने.
हा
23 मधला तिचा जन्म आहे, 2023 मधला.
हो हो हो
आपण 1,21,000 रुपयाला विक्रमी खरेदी केले. महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी खरेदी आहे ती या वयामध्ये. लोक म्हशी घेतात 1.5 लाखाच्या, आपण रेडी घेतले 15 महिन्याची हा, या वस्तू
काय काय तुमचा काय पर्पजसाठी घेतले आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता? अशा रेड्या तयार केल्या पाहिजेत का शेतकऱ्यांनी सर?
नक्कीच नक्कीच. असोसिएशनचा अध्यक्ष आणि एक मुराचा प्रेमी या नात्याने सांगतो की अशा रेड्या तयार केल्या तरच महाराष्ट्रामध्ये भविष्य आहे.
हां
आणि शेतकऱ्यांना पैसा हा ब्रिडिंग मधनच मिळू शकतो. शेतकऱ्यांना पैसा दुधामधनं कधीच मिळत नाही आणि मिळणारही नाही. हरियाणा ज्या ह्याच्यावर मोठं झालं त्या ह्याच्यावर आपण मोठं झालं पाहिजे. आज हरीश शेटनी जी वस्तू तयार केले,
हां.
हट चल हट हरे हट रे
ही जी रेडी तयार केले, ही लाजवाब आहे. आणि तिची खरेदी यासाठीच केले की आपल्याकडे तिचं चांगलं ब्रिडिंग व्हावं, ब्रिडिंगच्या उद्देशाने ती तयार केलेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ऐकलं असेल तुम्ही, त्यांच्याशी सरांशी संवाद केला. त्यांना काही कारणास्तव येऊ शकले नाही, बाहेर मिटिंग होत्या, बरोबर? हां, तर मी त्यांना हरिशेटनी पण आग्रह केला होता, मी पण विनंती केली होती, पण त्यांना काय त्यांच्या अडचणीमुळे येऊ शकले नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. कामाच्या ह्याच्यानं जमलं नाही यायला.
धन्यवाद sir.
Thank you, thank you sir.
Okay okay okay.
आणि हा व्यवहार जो आहे तो प्रवीण दिंडे, jay malhar dairy farm यांच्या सल्ल्याने मार्गदर्शनाने झालाय आणि खूप अतिशय उत्कृष्ट दोन्ही म्हशी त्यांनी मला घेऊन दिल्यात.
हां, बरं बरं, चालेल चालेल. Thank you sir, आभारी आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद.
हां, तुम्हाला सुद्धा पुढील ब्रिडिंगसाठी, वाटचालीसाठी jay malhar dairy farmच्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत शुभेच्छा खूप खूप.
नक्कीच नक्कीच sir. Thank you, thank you sir.
Okay okay, welcome.
हा.
तर मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल, त्यांना काही येऊ शकले नाही तर बघू शकता आई आणि लेक आणि आई यांचं एक बघू शकता, घ्या तुम्ही कॉम्बिनेशन.
आई
एक वर्षाचा 15 महिने, 15 महिन्यात एवढी रेडी तयार होऊ शकते. ह्या गोष्टीचा तुम्ही अभ्यास करा मित्रांनो. विक्रमी खरेदी आहे, रेडीची किंमत सांगितलेली आहे मशीनची. ब्रीडिंगसाठी तुम्ही काय सांगू शकता जरा तरुणांना सांगा, जागरूक राहणं किती गरजेचं आहे, ब्रीडिंग करणं म्हणजे काय करणं?
ब्रीडिंग करणं म्हणजे हीच ब्रीडिंग आहे, तुम्हाला दिसते ही ब्रीडिंग आहे.
हां, प्रॉपर शेतकरी मित्रांनो, म्हैस सांभाळून तिचे वासरू तयार करणे बघू शकता.
आणि ब्रीडिंग
हाईटचा पुठ्ठा दाखवा जरा, जवळ येऊन पुठ्ठा दाखवा, हिची तयारी दाखवा, हे तयारी बघा, हिचे लेग्स वगैरे पूर्ण आईच्या मापाला आली रेडी मित्रांनो 15 महिन्यात. हे मुर्राचे खूप क्रांती मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अतिशय मेहनतीने सर्व सिमेंट्स उपलब्ध केलेले आहेत, तरी शेतकऱ्यांमध्ये अवेअरनेस नाही आहे, जागरूकता नाही मित्रांनो. भरपूर लोकांना सांगितलं चांगल्या म्हशी तयार करा, चांगलं ब्रीड तयार करा, तोंड इकडे करा तिचं. तर ह्या गोष्टीसाठी मी घासात आणतोय मित्रांनो की तुम्ही ब्रीडवर जोर द्या. हरिशेठ, तुम्हाला पैसे जे भेटले याची किंमत समाधानी आहेत का?
समाधान आहे, समाधान असल्यामुळेच म्हशी विकल्या गेल्या.
किती समाधान आहे तुमच्या चेहऱ्यावरचं, मला समाधान दिसतंय आज. <laughs>
समाधानापेक्षा म्हणजे जे समाधान असतं त्याच्यापेक्षा जास्त समाधान, अपेक्षापेक्षा जास्त समाधान आहे.
जास्त समाधान आहे, म्हणजे थोडक्यात डेकर आली तुम्हाला पैसे.
डेकर आले पैसे, डेकर आले
मित्र फुल पैसे दिले तर उपाध्याय सरांनी त्यांना भरपूर पैसे दिले,
पैसे भेटल्यामुळेच आपण अशा चीज विकली ना, तर आपण विकायची आपलं मानसिकता नव्हती.
विकली, बरोबर. तर मला एक सांगायचे शेतकऱ्यांना, आता बरेच शेतकरी तरुण सांगते नाही का विकलं. मित्रांनो, प्रत्येक माणसाचा अर्थव्यवस्थेचा कणा असतो, विकणे घेणे. पैशाची काय गरज आहे तुम्हाला, कशासाठी विकले तुम्ही?
आपण जे व्यवसाय जे करतो हा पैशासाठीच करतो ना, आणि ब्रिडिंग जे करायची आपल्याला की त्यातून 2-5 रुपये कमवण्यासाठीच ब्रिडिंग करायची ना, त्याच्यामुळं
बरोबर, हां बरोबर. तर काही लोक म्हणतात हरिशेटनी चुकीचं केलं, म्हशी रेडी विकायला नव्हते, पण असं बी काय असं का?
नाही नाही आपण आज बी परत बी म्हशी उभा करणार आणि ब्रिडिंग करणार, कारण आपल्या पैसे सिमेंट अवेलेबल आहेत आता.
बरोबर. तर चांगल्या म्हशी घेऊन मित्रांनो, ह्या दोन्ही म्हशी, एक म्हैस ताजी दिली होती, ही म्हैस पार्टी दिली होती मी.
पार्टी हा.
पार्ट्या म्हशीचे त्यांनी किती पैसे केले? पाठीमागं पण एक रेडी विकली होती तुम्ही.
ती तिसऱ्याकडे पहिल्या तरी गाडी पण 31लाच विकली होती, आपल्या चॅनलमार्फत विकली होती.
हां, पण ती हां, तर ही रेडीसुद्धा तशी त्यांनी विक्रमी खरेदी केलेली. काही माणसाचा वेगवेगळा शोक असतो, तसाच ह्यांचा हा शोक आहे. रेडी तयार केली तुम्ही, कशी कशी केली थोडक्यात तरुणांना सांगा.
ही रेडी पहा कशी ही सांगितलं आईची.
म्हणजे आपण आता हे झालं विकली वगैरे वगैरे, पण दोन शब्द लोकांना सुद्धा काहीतरी ह्याच्यातून नॉलेज भेटलं पाहिजे, तरुणांना नॉलेज भेटलं पाहिजे.
ही ही फक्त हिला जास्त दूध बी काय पाजलं नाही, फक्त 2-2.5 महिने हिला दूध पाजलं आपण.
हां,
पण 2-2.5 महिने 6-6 लिटर दूध पाजलं. सकाळी 3 लिटर आणि संध्याकाळी 3 लिटर, 6 लिटर दूध पाजलं.
संध्याकाळी 3 लिटर. हां हां हां,
आणि ज्याला ब्रिडिंग करायची किंवा त्याला अशा वस्तू तयार करायच्यात त्यांनी दूध पाजण्याची किंवा ही तयारी ठेवा. तर फक्त 2.5च महिने दूध पाजलं आपण.
किती महिने पाजलं तुम्ही? 2.5 महिन्यानंतर काय खुराक दिलं तिला?
त्याच्यानंतर आपण सरकी भुसा आणि मिनरल मिक्सचर आपण चालू ठेवलं कंटिन्यू.
हां, किती प्रमाणात चारायच्यात रोज? खुराक किती असेल, किलो किती असेल दोन टायमात सुक्क खुराक?
साधारण सुक्कं जरा साधारण 1 किलो खुराक असेल सुक्कं, सकाळी 1 किलो आणि संध्याकाळी 1 किलो.
सकाळी 1 किलो, संध्याकाळी 1 किलो.
हा
आणि मिनरल मिक्सर वगैरे कुठलं कॅल्शियम दिलं?
मिनरल मिक्सचर दिलं, कॅल्शियम दिलं आणि ब्रुटॉन दिलं.
हां, किती दिलं ब्रोटॉन?
विशेष म्हणजे ब्रुटॉन जास्त दिलं.
कसं कसं द्यायचे?
ब्रुटॉन दिलं आपल्याला 50 मिली रोजचं दिलं त्याला
ब्रोटॉन जास्त दिलं, काय कारण ब्रोटॉन द्यायचं?
ब्रुटॉनने. कारण ब्रुटॉनचे फायदे असे ते की ब्रुटॉननी भूक वाढते.
ब्रोटॉनचे फायदे काय? हां,
भूक वाढल्यामुळं काय होतं, चारा भरपूर खाती. त्यानंतर
त्यांच्या छातीला लागते रेडीची हाईट घ्या, त्यांच्या छातीला लागते मित्रांनो रेडी आज.
अशा मशीन आहेत लोकांकडे.
हां, 15 महिन्यात. आणि 15 महिन्याची तारीख बघायची असेल तर jay malhar dairy farmचा पाठीमागचा व्हिडिओ या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, ह्याच रेडीचा आणि हे तिचीच आईचा. तुम्ही बघू शकता, महिने मोजा, तारीख मोजा. त्याच्यामुळं मित्रांनो थोडा दिवस आहे, तुम्ही पैसे भेटतील, फक्त ब्रीडवर काम करणं गरजेचं आहे.
गप्पे
तुम्हाला ह्या म्हशी अशा विशेष विकायच्या होत्या का?
नाही विकायच्या नव्हत्या, पण आपली काल असोसिएशन मिटिंग झाली, उपाध्याय साहेब इथं आपल्यापाशी आले, पण ते बोलता बोलता असं व्यवहार झाला की त्यांनी अपेक्षा पुढे गेल्या आपल्यामुळं शेवट आपली आप विकल्या.
हां हां हां, विकल्या. तर अशा जर म्हशी तयार करता शेतकऱ्यांना फायदा होईल का?
नक्कीच फायदा होईल.
हा व्यवसाय परवडतो नाही परवडतो, काय म्हणणं आहे तुमचं?
व्यवसाय फुल परवडतो.
हां हां, तर परवडतो, पण एकदम तळमळीला आणि प्रामाणिकपणे केला पाहिजे, चांगल्या म्हशी सांभाळल्या पाहिजे.
आपण आता 7-8 वर्ष झालं परवडल्याशिवाय आपण केला का? केला पाहिजे.
मित्र, असा व्हिडिओ हा दाखवायचा मेन मोटिव्ह आहे आजचा, की गरीबातल्या गरीब शेतकऱ्यांनी सुद्धा चांगल्या रेड्या तयार केल्या पाहिजेत आणि त्या रेड्यांच्या माध्यमातून त्यांना पैसे भेटले पाहिजेत. हाच आजचा व्हिडिओचा सार आहे.
आणि अजून काल आपल्या अनाउन्समेंट केली, ज्या कुणा शेतकऱ्यांकडे 20 लिटर प्लस म्हैस असेल काट्यावरची, त्याच्याकडे आपण 5,000 रुपये बक्षीस त्याला जाहीर केलेलं आहे.
हां हां हां, बरोबर. हां,
ज्यांना
मी सुद्धा माझ्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, मी 11,000 रुपये स्वतः देईल, हरिशेठचे 5,000 रुपये. महाराष्ट्रात आत्ता जर कोणाचे 20 किलो म्हैस दूध देत असेल तर एक टायमाला येऊन jay malhar dairy farm YouTube channel येईल, एक टायमाला खाली करील आणि 2 टायमाची मिल्किंग करल. 10-10 किलो जर दूध कुणाच्या म्हशीला भरलं तर 15,000 रुपये, 16,000 रुपयाचं रोख बक्षीस, त्यांचा चांगला सत्कार श्रीफळ शाल श्रीफळ देऊन करण्यात येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, हरिशेठची मेहनत कशी वाटली, गोठ्याकडे दाखवा, काही शिल्लक राहिलेलं नाही.
काय राहिलं.
हा, सगळ्या म्हशी त्यांच्या गेलेल्या आता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, हरिशेठची तयारी सांभाळलेली म्हशींची कशी वाटली, कमेंटमध्ये व्यक्त होत चला. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र. नमस्कार करा हरिशेठ सगळ्यांना एकदा.
नमस्कार सगळ्यांना.
एकदम खुश आहेत बस.